नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये स्किप करून thr जर भरलेला असेल तर आपण ज्यावेळेस लाभार्थ्यांची kyc करायला दुसऱ्या पद्धतीने जात आहोत तर ते kyc करत असताना not applicable असं येत आहे. तर त्याचं कारण पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला काही लाभार्थ्यांची स्क्रीन व्हाईट येत आहे किंवा काही लाभार्थ्यांचं असं होत आहे की आपलं आधार प्रत्यक्ष बाळाचा आधार आहे, सगळ्या गोष्टी मोबाईल नंबर देखील ॲक्युरेट अगदी व्यवस्थित टाकल्यावर देखील त्यांचं मिसमॅच म्हणजे आधारशी माहिती जुळत नाही, विसंगती आहे असं दाखवत आहे. तर मग याच्यावर पर्याय ज्यावेळेस त्या टीमशी मी बोलली तर त्यांनी सांगितलं की आपल्याला ज्यांचं स्वतःचं म्हणजे ज्या बालकाचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं होत नाही, परंतु ज्यांचं स्वतःचं आणि ज्यांच्या आईवडिलांच्या नावाने रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर यांचं kyc होऊन जातं. तर मग आता एवढे जास्त लाभार्थी असे नाहीत की ज्यांची अडचण येत आहे, पण ज्यांची ठराविक असे मोजून मापून कोणाचे 10 लाभार्थी असतील, कोणाचे 5-7 असतील, तर अशा लाभार्थ्यांना जर अशी अडचण असेल की त्यांचं सगळं बरोबर असून त्यांचं स्वतःचं आधार कार्ड असून त्यांची kyc होत नाही, तर मग अशा लाभार्थ्यांसाठी आपल्याला त्यांचं नवीन रजिस्ट्रेशन करणं पालकांचं लावून हा एक पर्याय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या लाभार्थ्यांचं thr नाही म्हटलेलं आहे त्यांच्यासाठी देखील मी हा सांगत आहे, हा पर्याय आहे. आणि ज्यांच्या लाभार्थी जेवणाच्यासाठी आहेत परंतु ते लाभार्थी तुमच्याकडनं चुकून अंगणवाडीऐवजी प्रायव्हेट शाळा किंवा शाळा म्हटलं गेलं असेल तर ते मुलं देखील तुमचे जेवणासाठी येत नाही, THRसाठी येत नाही. हे सगळ्यांसाठीचा उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की ह्याच पद्धतीने आपल्याला जर केलं तर तुमचे रजिस्ट्रेशन करायला अगदी सोपं होईल. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं तर तुम्हाला नक्कीच तुमचं रजिस्ट्रेशन देखील होणार आहे. म्हणजे तुमचे 0 ते 6 वर्ष वयोगटातील ज्या पण लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही तर त्या लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन मी तुम्हाला आज अगदी बरोबर लाईव्ह दाखवते, प्रत्यक्ष स्वतः करून दाखवते. आज तुम्हाला मी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून दाखवते प्रत्येक वेळी, परंतु आज मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवते. आणि आणखी दुसरी गोष्ट की आता लाभार्थी तुमचे स्वतःचे आधार कार्ड आहे आणि ते लाभार्थी तुमच्या मॉड्यूलमध्ये आहेत, मग आपण अजून परत लाभार्थी नोंदवायचा, मग लाभार्थी डबल होईल तर मग काय करायचं, आधी तो लाभार्थी आपल्या मॉड्यूलमधून ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्याला आधी स्थलांतरित करावं लागेल. आता माझ्याकडचे 7 लाभार्थ्यांचा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी हा पर्याय निवडला आणि तोच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. आणि रजिस्ट्रेशन करण्याच्या 2 पद्धती आहेत, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक दाखवते आणि उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या पद्धतीने देखील तुम्हाला रजिस्ट्रेशन करून दाखवते. आता रेग्युलर पद्धती तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण तुम्ही कुठं कुठं चुका करतात ते मात्र तुम्ही त्यासाठी व्हिडिओ आवर्जून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढची येणारी व्हिडिओ ऑटोमॅटिक येणार आहे. तर बघा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझा जो हा लाभार्थी आहे 1 नंबरचा साद वसीम खाटीक, तर हा लाभार्थी माझा याचं स्वतःचं आधार कार्ड आहे आणि याचं kyc मी जवळजवळ 5 ते 6 वेळेस प्रयत्न केले, त्याचं kyc होत नाही. तर मग आता मी त्या लाभार्थ्याला तात्पुरता स्थलांतरित करून त्याच्या वडिलांच्या नावाने, पालकांच्या नावाने रजिस्ट्रेशन करणार आहे. आईच्या नावाने तुम्हाला माहिती आहे, परंतु पालक आई म्हणजे पालक असतील, वडील असतील तर यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं ते देखील मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी आपल्याला 3 डॉटवर जायचं आहे. आधी या लाभार्थ्याला स्थलांतरित दाखवावं लागेल. आता मी 3 डॉटवर गेली, त्याच्यानंतर आपला पर्याय आहे नेहमीचा तात्पुरते स्थलांतरित, म्हणजे तात्पुरतं स्थलांतरित दाखवायचं टेन्शन घेऊ नका. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीचं पेज आलं का मग आपल्याला होयवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही मुखपृष्ठावर गेला तर आता बघा हा लाभार्थी तुमचा प्रोफाईल यादीमधून काढून टाका, म्हणजे काढून टाकण्यात आलेला आहे. यशस्वी त्याचं स्थलांतरण झालेलं आहे. आणि आता आपण मुखपृष्ठावर जर गेलो तर तो लाभार्थी आपल्याला मॉड्यूलमध्ये दिसणार नाही. म्हणजे ही प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची, डिलीट करू नका, एकही लाभार्थी डिलीट करू नका. जोपर्यंत तुमचा ह्या लाभार्थ्याची KYC होत नाही तोपर्यंत याला डिलीट पण करू नका आणि तो नवीन रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत देखील त्याला डिलीट करू नका. सध्या तात्पुरतं स्थलांतर करा आणि आई, वडील, आजी, आजोबा म्हणजे पालकांच्या नावाने त्यांना लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून त्याची KYC ही सोपी होईल आणि त्याच्यानंतर मग त्याचा स्वतःचा आधार कार्ड देखील आपल्याला जोडता येणार आहे. कारण KYC ही एकदाच करायची, KYC एकदाच झाली का त्याच्यानंतर मग आपल्याला त्याचं KYC झाल्यानंतर लगेच त्याचा आधार आपल्याला लिंक करून घ्यायचं त्याच्या प्रोफाईलला आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला फक्त फोटो कॅप्चर हा दर महिना करायचा आहे. तर मी आता त्या लाभार्थ्याला स्थलांतरित केलेला आहे. तर स्थलांतरित केल्यानंतर मी मुखपृष्ठावर आल्यानंतर म्हणजे आता मी याच्यामध्ये आलेली मॉड्यूलमध्ये आता तो माझा लाभार्थी आहे 6 महिने तर 3 वर्ष, असं तुम्ही 3 ते 6, 0 ते 6 याचं देखील नोंदवू शकता. आता इथं तुम्ही बघत आहात इथं 27 लाभार्थी आहेत. आता ह्याच मॉड्यूलमध्ये जाऊन मला त्या लाभार्थ्याची नोंदणी करायची आहे. बघा मी याच्यावर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर खाली आलं तर आपली नवीन नोंदणीवर आपण क्लिक करतो. बघा इथं आपण क्लिक करतो. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला <clears throat> नवीन लाभार्थ्याचं पेज अशा पद्धतीने ओपन होतं. तर ओपन झाल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थ्याचं जे नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता त्या लाभार्थ्याचं जे नाव आहे ते टाकून घेते मी. तर बघा मी ते नाव टाकून घेत आहे. तो आज जो व्हिडिओ आहे तो मी डायरेक्ट तुम्हाला दाखवत आहे का अशा पद्धतीने नाव टाकून झालेलं आहे. आपल्या भाषेत टाकायचं असेल तर टाकायचं, त्याच्यानंतर काय आपल्याला नाही. आता पुढची गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता बघा मी पालकांचं म्हणजे वडिलांचा आधार लावत आहे, आईचं देखील नाही. ह्या पद्धतीने जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर 100% रजिस्ट्रेशन होतं, एवढं नक्की लक्षात ठेवा. जरी तुमच्या मुलाचा स्वतःचा आधार कार्ड असेल, जरी तुम्ही आता नवीन रजिस्ट्रेशन करत असाल तर मुलाच्या नावाने रजिस्ट्रेशन करू नका, त्याच्यामध्ये चुका ह्या होत आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथं देखील आपल्याला होयवर क्लिक करायचं आहे. बघा बघा इथं याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आईकडे आधार आहे का, तर आईकडे देखील आधार नाही. मग आपल्याला परत आता बघत चला, परत आपल्याला खालच्या ऑप्शनवर यायचं आहे. आता आपण काय करणार आहेत, आईचं देखील आधार नाही आहे, परंतु मला पालकांचं तुम्हाला नोंदवताना दाखवायचं आहे. आतापर्यंत आपण आईचं बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे, परंतु पालकांचं देखील टाकणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा आता मी इथं होईवर क्लिक करणार आहे का आईकडे, तर बघा आता मी होईवर क्लिक केलेलं आहे. म्हणजे आता जर तुम्ही खाली पाहिलं तर तुमच्यासमोर जे ऑप्शन ओपन झालेलं आहे तर ते ऑप्शन आहे आपलं वडील पालक यांचा आधार क्रमांक, मग इथं तुम्ही वडिलांचं टाकू शकता किंवा तुम्ही इथं आजी, आजोबा, काका, काकू, मामा, मामी म्हणजे जे घरात आहेत त्यांचं कोणाचंही तुम्ही आधार कार्ड टाकून रजिस्ट्रेशन करू शकता. आता इथं मी वडिलांचं टाकत आहे, तर वडिलांचाच आधार क्रमांक मला इथं टाकावा लागणार आहे. तर वडिलांचा आधार क्रमांक आपण टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक हा वडिलांचा टाकून झालेला आहे आणि ज्यांचं तुम्ही आधार क्रमांक टाकत आहात, लक्षात ठेवा, ज्यांचं तुम्ही आधार कार्ड टाकून बालकाची नोंदणी करत आहात तर त्यांचाच तुम्हाला जन्मतारीख देखील टाकायची आहे, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा. हे बघा, तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं दिलेलं आहे वडील किंवा पालक, तर याचीच आपल्याला जन्मतारीख इथं टाकायची आहे. तर आपण त्याच्यासाठी आता त्या जन्मतारखेच्या ॲरोला क्लिक करणार. इथं तुमचं कॅलेंडर ओपन झालं का एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कॅलेंडर ओपन झाल्यानंतर इथं वर्ष दिलेलं असतं, तर याच्यावर आपण क्लिक करायचं, म्हणजे ज्या वर्षाचा जन्म असेल तर ते आपल्याला डायरेक्ट वर्षामध्ये आपण जातो. आता मी त्याच्यावर क्लिक करणार. 1989 वर्षापर्यंत मला जायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्क्रोलिंग करायचं. आता 1989 आलं तर त्याच्यावर मी क्लिक करणार. बघा, 1989 आला तर त्याच्यातील मला महिना बघायचा आहे. 1/6/1989 ही तारीख आहे. तर आपल्याला इथं ॲरो दिसत आहे, बघा, ह्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघा, ह्या ॲरोला मी क्लिक केलेला आहे. ह्या ॲरोचा उपयोग आपल्याला नंतर हे बघा मागे पुढे महिन्यांसाठी आपल्याला करायचा. असा करून मी आता जूनपर्यंत आलेली आहे. त्यानंतर त्या जूनची 1 तारीख आहे, तर मी 1ला क्लिक करणार. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा, 1 जून 1989 झालं, त्याच्यानंतर ओकेला क्लिक करणार, म्हणजे पालकाची 1/6/89 ही जन्मतारीख आहे. त्याच्यानंतर आता इथं लिंक विचारलेलं आहे, हे लक्षात ठेवा, इथं लिंक आलेलं आहे म्हणजे पालक. मग आता तिथं वडील आहेत, आजी आहे, आजोबा आहे, मग आता याच्यापैकी कुठलेही पालक असू शकतात, पण मी वडिलांचं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एम येईल. समजा तुमचे बाबा असतील तर बाबांचं देखील एम येईल, काका असतील एम येईल, मामा असेल तर एम येईल असं. आणि जर आजी असेल, मामी असेल, काकू असेल तर मग आपल्याला एफ टाकावं लागेल. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला मुलाची जन्मतारीख इथे टाकायची आहे. तर याच्यासाठी देखील आपल्याला कॅलेंडरवर क्लिक करावं लागणार अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर बाळाची जी जन्मतारीख असेल ती आपल्याला टाकून या ॲरोने आपल्याला त्याची जी तारीख असेल त्याच्यावर जायची. आता मुलाची जन्मतारीख 17/1/23 आहे, तर मला जानेवारी महिन्यापर्यंत स्क्रोल करत जावं लागेल. बघा, या पद्धतीने जायचं, 1 तारखेला क्लिक करणार, ओकेवर क्लिक करणार. तुम्ही जर पाहिलं 17/1वर क्लिक करायचं होतं तर 17 तारखेला क्लिक करायचं होतं 17/1वर. तर बघा 17/1/2023 अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं. आता लिंग इथं मुलाचं खूप महत्त्वाचं आहे रजिस्ट्रेशन करत असताना, तर हे आपल्याला बदल करता येत नाही, त्याच्यामुळे जन्मतारीख आपल्याला बदल करता येते ज्यावेळेस आपण आधार लावतो तेव्हा, परंतु लिंग मात्र बदल करता येत नाही, त्याच्यामुळे लिंग व्यवस्थित टाका. आता इथं यम मुलगा आहे. आता त्याच्यानंतर हा कॉलम खूप महत्त्वाचा आहे आणि इथंच बऱ्याच जणी चूक करतात, त्याच्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन देखील होत नाही. आता तुम्ही इथं आधार कार्ड कोणाचं टाकत आहात, त्याचं जे नाव आधार कार्डवर आहे ते नाव पूर्ण तुम्हाला अगदी अचूक इथं टाकून घ्यायचं आहे. आता यांचं इतकं मोठं नाव आहे तेवढं मला सगळं आधार कार्डवरचं टाकून घ्यावं लागेल.
जे आहे जशाच्या तसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. स्पेलिंग, लहान लिपी मोठी लिपी ते देखील बघा कशा पद्धतीने टाकलेलं आहे. अगदी अचूक टाकायचं आहे की तुमची नवीन नोंदणी का होत नाही, त्याची कारणं हीच आहेत की आपण टाकत असताना काहीतरी आपल्याकडनं मिस्टेक होते आणि आपली नवीन नोंदणी होत नाही, एवढं मात्र क्लिअर आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे तुमचं, ज्याचं तुम्ही आधार कार्ड लावून नोंदणी करत आहात तर त्याची सगळी माहिती ही आपल्याला अगदी अचूक आणि व्यवस्थित टाकायची आहे. त्याच्यामुळेच तुमची नोंदणी ही 100% होणार म्हणजे होणार. आता यांचं नाव जे आहे ते खूप मोठं आहे, परंतु मग ते आपल्याला जरी मोठं असलं तरी आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यावं लागेल. किती मोठं नाव आहे ते जसं त्यांच्या आधार कार्डवर नाव आहे तसंच तसं नाव हे आपल्याला टाकावं लागणार आहे आणि ते टाकलं तरच आपल्याला त्यांची नोंदणी होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आईचं नाव टाकायचं आहे. आता आईचं नाव आपण एका अक्षर जरी टाकलं तरी चालणार आहे. आता तिचं नाव हिना आहे तर मी हिना टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आधार कार्डवरचा मोबाईल नंबर किंवा जो दिला तो तरी आपल्याला चालणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही फरक पडणार नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला रहिवासीचा प्रकार टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपली जातीचा प्रवर्ग टाकायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटचा पर्याय दिलेला बालकाला CMO कार्यालय अथवा वैद्यकीय अधिकारी दिव्यांग घोषित केले, म्हणजे तो दिव्यांग आहे का, तर आपल्याला नाहीवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला समाविष्ट करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा तुमच्यासमोरच करते. बघा आता तुम्ही पाहिलेलं आहे की आता आपल्याला गो टू होमवर जायचं आहे. आपलं पुढचं जे ऑप्शन आहे ते म्हणजे आपल्याला गो टू होमवर जायचं आहे की या लाभार्थ्याची नोंदणी झाली का, याचा काय प्रॉब्लेम झाला ते आपल्याला नक्कीच शोधून काढता येणार आहे. आता गो टू होमवर आपण जाणार आहोत. गो टू होमवर गेल्यानंतर आपल्याला लाभार्थी मॉड्यूलमध्ये गेलो बघा, अशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे. अशा पद्धतीने बदल हा होताना आपल्याला दिसतो. आता इथं 27 लाभार्थी दिसत आहे. मा लाभार्थी गेला कुठे, आता आपण मध्ये जाऊन बघणार आहोत, मध्ये जाऊन क्लिक करणार आहोत की लाभार्थीची नोंदणी ही झालेली आहे का. तुम्ही जर पाहिलं तर ह्या लाभार्थ्याची नोंदणी बघा शेवट, तर ह्या लाभार्थ्याची नोंदणी ही झालेली आहे. साद वसीम खाटीक तुमच्यासमोर मी टाकलं. तर अशा पद्धतीने ह्या लाभार्थीची नोंदणी झालेली आहे. आणि ह्या लाभार्थ्याची नोंदणी झाल्यामुळे आता मला त्याचं जरी मी त्याला स्थलांतरित दाखवलं तरी त्याची नोंदणी का झाली, कारण की त्याला आपण स्थलांतर दाखवलेलं आहे आणि त्याचं मी आधार कार्ड स्वतःचं वापरलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचं नोंदणी करायला मला कुठलीही अडचण आली नाही. आणि मी पालकांची जी माहिती आहे ती अचूकरित्या भरलेली आहे. जर आपण आता बाहेर मॉड्यूलच्या बाहेर देखील आलो, जर तुम्ही पाहिलं तर इथं संख्या जरी आपली तेवढीच दिसली बघा, आपण याच्यावर जर केलं तर थोडं आपल्याला जर थांबलं बघा, आपल्याला जो ॲरो दिलेला आहे वरचा, याचा आपल्याला नेहमी उपयोग करायचा आहे. हे बघा हा जो ॲरो असतो ना, बघा तुम्ही जर पाहिलं हा ॲरो असतो, याला आपल्याला क्लिक करायचं असतं.
याच्यावर जर तुम्ही रिफ्रेश केलं तर तुमचे लाभार्थी बघा, जर तुम्ही पाहिलं तर आता इथं माझी जी 27 27चे 28 लाभार्थी हे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुमच्या समोर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह तुम्हाला रजिस्ट्रेशन अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलं. जर तुम्हाला लाभार्थ्यांचं जर तुमचा THR मध्ये ते लाभार्थी नाही म्हटलं असेल तर याच्यासाठी तुम्ही हा पर्याय वापरू शकता. दुसरं, तुमचा मुलगा जर तुम्ही शाळेत दाखवलेला आहे, म्हणजे शाळेमध्ये दाखल चुकून झालं असेल आणि तो तुमच्या 3 तासाला डेली ट्रॅकरला येत नसेल तर याच्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीनं रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे KYC ही बालकाची स्वतःचं आधार कार्ड असल्यावर होत नाही, तर त्याच्यासाठी देखील तुम्ही असं करू शकता. म्हणजे तुम्हाला महिन्याभरा म्हणजे 30 तारखेपर्यंत आरामात तुमच्या सगळ्या लाभार्थ्यांची KYC हळूहळू होऊन जाईल. म्हणून पालकांचं, शक्यतोवर पालकांचं किंवा आईचं असं कोणाचं तरी आधार कार्ड लावून तुम्ही रजिस्ट्रेशन करा. आणि अजून स्वतःच्या लाभार्थीच्या याच्यावर जाऊन देखील नवीन नोंदणी होऊ शकते. ती प्रोसेस खूप लांबलचक आहे, परंतु ती देखील तुम्ही जर हाताळली तर त्या पद्धतीने देखील रजिस्ट्रेशन होऊ शकतं. परंतु ह्या पद्धतीने तुम्ही आधी करून बघा आणि याच्यानंतर मी उद्याच्या वेळेच्या माध्यमातून देखील तुम्हाला त्या पद्धतीने म्हणजे बघा आता कुठल्या पद्धतीने आता ते देखील तुम्हाला दाखवून देते की आपल्याला जे आपले 3 नंबरचं ऑप्शन असतं बघा, आता मधलं बटन दाबते मी की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या म्हणजे लाभार्थ्याच्या मॉड्यूलवरून जाऊन जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तिथून देखील रजिस्ट्रेशन होऊ शकतं. मी तसं देखील केलेलं आहे, परंतु ते देखील मी तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमाने किंवा लाईव्ह दाखवू शकते, तर तो व्हिडिओ मी नक्कीच करेल. परंतु सेविका ताईंनो, ह्या पद्धतीनं तुम्ही रजिस्ट्रेशन करा. बघा मी तुमच्यासमोर केलेला आहे आणि माझ्या गरोदर माता देखील 2 होत्या, आजच मी एक गरोदर माता नोंदवली. आणि तुमच्या गरोदर माता का नोंदवल्या जात नाही, जर ती माताचं रजिस्ट्रेशन कुठे दुसरीकडे झालं असेल तर ती नोंदवली जात नाही. आता माझ्याकडे 2 नवीन माता आल्या, त्याच्यातली माझी जी शेवटची माता आहे तर हिचं रजिस्ट्रेशन हे झालं, लगेच झालं, दुसऱ्या मातेचं झालं नाही, कारण की तिचं MP मध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि तिला जर आता माझ्याकडे स्थायिक व्हायचं असेल तर ते तिला इकडं कशा पद्धतीने रिटर्न आणायचं हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. तिचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, पण त्याला थोडी वेगळी पद्धत आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवेल. जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच दाखवेल. तर हिचं झालेलं नव्हतं म्हणून हिचं लगेच झालं. आता त्या दुसऱ्या मातेचं कसं करायचं हे देखील मला माहिती, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार. परंतु माहिती भरत असताना अचूक माहिती भरा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जे KYC करायचं असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल. आता मी सकाळीच ही गरोदर माता नोंदवली, माझी लगेच नोंदवली गेली. आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आहेत की आमची नोंदवली जात नाही. फक्त एकच करायचं आहे की ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस आधार अगदी अचूक टाका. आधार कार्डवरचं जे नाव आहे जसेच्या तसं टाका, जे असेल. आता तुम्ही पाहिलं जे मी बालकाची नोंदणी केली ते नाव किती मोठं होतं. जर म्हटलं तर बघा त्यांचं शेख वसीम खाटीक शेख वसीम शेख समसुद्दीन इतकं 4 अक्षरी मोठं अक्षर नाव होतं आणि ते पूर्ण मी तिथं व्यवस्थित टाकलं, अगदी स्पेलिंग जसेचं तसं टाकलं, तर माझं रजिस्ट्रेशन तुमच्या समोर लगेच झालं. मी आज कुठलाही स्क्रीनशॉट न काढता व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवलं की अशा पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित रजिस्ट्रेशन केलं तर नक्कीच होऊ शकतं. आणि गरोदर माताचं जर दुसरीकडे असेल तर तिचं व्हायला अडचण येऊ शकते आणि ती अडचण देखील आपल्याला जर ती आपल्याकडे आली असेल तर तिला कशी परत आपल्या अंगणवाडी केंद्रात मागवायची हे देखील मी तुम्हाला दाखवणारच.
परंतु एका गोष्टीमध्ये 3 गोष्टी मी सांगण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एका याच्यातनं 3 गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमचं मूल बाहेर शाळेत म्हणजे शाळा दाखवलं गेलं आहे तर त्याला डेली ट्रॅकरमध्ये आणायचं असेल तर हा पर्याय करायचा आहे, म्हणजे जो तुमच्याकडे आहे त्याला स्थलांतरित दाखवा. आणि त्याच्यानंतर दुसरा पर्याय की ज्यांचं THRला नाही म्हटलं गेले त्यांनी देखील तो लाभार्थ्याला स्थलांतरित दाखवा, ह्या पद्धतीने रजिस्ट्रेशन करा. आणि तिसरं KYC आपल्याला त्या स्वतःचा आधार कार्डवाला बालकाचे होत नाही तर त्याचं रजिस्ट्रेशन करा आणि त्या बालकाला स्थलांतरित दाखवा. आणि त्यानंतर त्या बालकाचं जर आधार तुमचं KYC केल्यानंतर जोडलं गेलं तर नंतर परीक्षिका मॅडम यांना डॅशबोर्डवरनं ज्या लाभार्थ्याची KYC बाकी आहे तर त्याला डिलीट करायला सांगा, म्हणजे त्याला स्थलांतरावर परत आणायचं आणि मग त्यांना मॅडमांना डिलीट करायला लावायचं. पण तोपर्यंत त्याला स्थलांतरावरून परत बोलवू नका. जरी तुम्ही त्याला स्थलांतरावरून परत नाही पण बोलवलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. जरी तुम्ही त्याला डिलीट केला नाही, स्थलांतरितच राहू दिलं तरी काही अडचण नाही. त्याच्यामुळे हा पर्याय वापरा. डिलीटचं ऑप्शन आता आपल्याला लवकर येणार नाही आणि ती येऊच शकत नाही, हे मला क्लिअर माहिती आहे. त्याच्यामुळे स्थलांतरित हे ऑप्शन वापरा आणि अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करा. हेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.